वचननाम्याची प्रत त्या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि त्यानिमित्ताने आपण ही प्रेस या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या वचननाम्यामध्ये माझा परिचय सुद्धा दिलेला आहे, विजन डॉक्युमेंटरी दिलेली आहे, सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. तर आपण या ठिकाणी सर्वांच्या हातात ती बुक आहे, तर आपण त्याविषयी वाचलंच असाल आणि आपल्या लोकप्रिय दैनिकांमध्ये हा वचननामा आमचा आपण छापून आणावा अशी आपल्यास विनंती करतो. आणि आपल्याला या विषयावर जर काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे. ही प्रेस फक्त जाहीरनाम्याविषयीच आपण या ठिकाणी चर्चा करू. श्रीराम सृष्टी जेव्हा मी अयोध्याच्या राम मंदिराची प्रतिकृती उभारली होती त्यावेळेला मी त्या ठिकाणी नागरिकांना एक वचन दिलं होतं, भविष्यात जर या ठिकाणी महायुतीचा आमदार झाला तर आम्ही त्या ठिकाणी तसं राम मंदिर आणि श्रीराम सृष्टी त्या ठिकाणी उभारू. तर त्या ठिकाणी श्रीराम सृष्टीमध्ये देखावे प्रभू श्रीरामचंद्राचे विविध प्रकारचे जे त्यांच्या आठवणी आहेत त्याप्रमाणे त्या रामसृष्टीमध्ये असणार आहे. बेचाळीस एकर जागेत ती सृष्टी आपण उभारू, त्याच्यासाठी आपल्याकडे जागाही उपलब्ध आहे. एम I D सीला लागून एक पंच्याहत्तर एकर जागा ही महापालिकेच्या ताब्यात आहे, तिथं आज गौचरण जागा आहे. तर भविष्यात त्या जागेवरील आरक्षण बदलून आणि त्या ठिकाणी रामसृष्टी आम्ही करू शकतो. दुसरं, जसं आता लळिंगच्या समोर शासनाने स्वामीनारायण मंदिरला मोठी जागा दिलेली आहे लळिंगच्या बिलकुल समोर, तर त्या धर्तीवर सुद्धा आपण शासनाकडनं जागा घेऊन ही रामसृष्टी त्या ठिकाणी उभारू शकतो. तर अतिशय सुंदर अशी या शहरात आपण एक रामसृष्टी उभारणार आहोत.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, नगावबारी परिसरात एक स्मशानभूमीची आवश्यकता आहे. तिथल्या लोकांना तीन किलोमीटर यावं लागतं. तर मागे शेटला पण आम्ही कानावर घातलं होतं, त्या ठिकाणी बिलाटीच्या बाजूला जागा आहे, तर त्या ठिकाणी आपण एक स्मशानभूमी चांगली उभारू शकतो.
जरूर, जर त्या जागेवर आरक्षण असेल,
मनपाची जागा आहे.
मनपाची असेल तर त्याला आरक्षण टाकून घेऊ. नवीन टीपीच्या जे रूल्स असतील त्याप्रमाणे आणि त्या ठिकाणी नक्कीच करू आपण. सुद्धा मोठ्या सिव्हिललाच व्हायला लागलं, ते गावात करायची गरज नाहीये. मोठ्या सिव्हिललाच पी एम होतं आणि राहिलं ते गावातलं रुग्णालय, त्याचं आणि याचं हे दोघं विषय वेगवेगळे आहेत. म्हणून आपण त्या ठिकाणी जे विस्तार चालू आहे हिरे मेडिकल कॉलेजचं, अतिशय भव्य विस्तार युतीच्या सरकारच्या काळात त्या ठिकाणी बघा जाऊन किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स होत आहेत, सर्व प्रकारचे त्या ठिकाणी सेंटर्स आपण करतोय. जे प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी स्टाफचा सर्वात महत्त्वाचा तोही आपण त्या ठिकाणी या माध्यमातून सोडवणार आहोत. कृषी विद्यापीठाचा प्रयत्न करू आणि नक्कीच शासनाकडं तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण ती मागणी फार जोरात लावून धरणार आहोत आणि त्या ठिकाणी कृषी विद्यापीठ करायचा आपण पूर्णतः जीवापासून प्रयत्न करणार आहोत.
भाऊ, याच्यासाठी
कृषी विद्यालयाची स्वतःची जी जागा आहे त्याला ती जी जागा आहे ती आपण एक्वायर करू शकतो.
ती सातशे एकरच आहे ना, तीनशे कमी पडते ना भाऊ.
नाही ना, फादण्यापर्यंत प्रायव्हेट जागा पण आहेत ना, त्याच्यात प्रायव्हेट जागा जर शेतकऱ्यांना आपण त्यांचा मोबदला व्यवस्थित दिला तर ती जागा एक्वायर होऊ शकते आणि त्या ठिकाणी आपण कृषी विद्यापीठ बनवू शकतो. त्याच्यात कुठलंच फक्त करायची इच्छाशक्ती पाहिजे, प्रत्येक गोष्ट होऊ शकते. घरांना उतार्याचं काम जवळजवळ झालेलं आहे. तीन दिवसापासून त्या ठिकाणी सिटी सर्वेची मोजणी चालू आहे. त्याच्यासाठी लागणारे मोजणीची फी सुद्धा महापालिकेने भरलेली आहे. नदीकाठी साईबाबा नगर आहे, तिथल्या घरांना ऑलरेडी उतारे आपण देऊन चुकलेलो आहोत. तर असं नाही का आपण काम नाही केलंय. आता हळूहळू त्या ठिकाणी आपण बाकीचे कामं करतो आहोत. एका दिवसात या गोष्टी होत नाही. याला सर्वे करणे, शासन दरबारी नेणे, सर्व कागद फिरवणे, फार एखादा व्यक्ती त्या झोपडपट्टीमध्ये राहत असतो, तो त्याचे कागद पण द्यायला कधी कधी सहा सहा महिने लावतो, त्यांचे कागद पण आपल्यापर्यंत लवकर येत नाही. तरी आजपर्यंत जे कोणीच केलं नाही ते काम आम्ही केलंय.
कोणता चांगला नाटक या ठिकाणी यायलाही त्याचं कारण जेव्हा नवीन बनलं होतं ना भाऊ, तेव्हा येत नव्हते. त्याचं कारण वेगळं आहे. त्याचं कारण असं आहे का आपल्याकडचे रसिक, हा मुद्दा मेन आहे. एखादी वास्तू आहे, पडून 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 खराबच होणार आहे. तिला चालवण्यासाठी आपल्या रसिकांनी थोडंसं त्याच्यात इंटरेस्ट घेतला पाहिजे, हा मेन मुद्दा आहे. तो मंजूर झालेला आहे बस स्टँड.
भाऊ, एक प्रश्न आहे, अक्कलपाडा योजना झाली तरी एक दिवसाआड पाणी मिळत नाही, तुम्ही किती दिवसात देणार?
हे बघा, मी एक साधा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो. उलट मला विचारण्यापेक्षा ज्यांनी या शहराचं नेतृत्व केलं, ज्याला आपण नाव दिलेलं आमदार, आम लोकांसाठी असलेला दार, त्या लोकांना हे प्रश्न पहिले विचारले पाहिजे. आम्ही अक्कलपाडा योजना आणली, ती कार्यान्वित झाली. पाणी आल्यानंतर साठवणुकीला जागा लागते, त्याचेही दीडशे कोटी रुपये मंजूर केले. सात पाण्याच्या टाक्यांचे काम या शहरात चालू आहे. सहा महिने त्याला लागेल कालावधी, त्याच्यानंतर एक किंवा दोन दिवसाआड नक्कीच या शहराला पाणी देऊ. आज चार दिवसाआड आम्ही पाणी देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. जे आठ आठ बारा बारा दिवस पाणी भेटत नव्हतं, परंतु ज्यांनी पंधरा वर्षापासून नारे दिलेले आहेत, आम्ही रोज पाणी देऊ, आणि आजही त्यांचा तोच नारा आहे, रोज पाणी देऊ. तर मला वाटतं का हे प्रश्न त्यांना जास्त विचारले पाहिजे, मला विचारण्यापेक्षा. मला व्हायचंय, मी झालेलो नाही. ज्या दिवशी होईल आणि नाही केलं तर नक्कीच तुमचा राग, तुमचा संताप माझ्यावर लागू राहील.